ओम शांती. 12 डिसेंबर 1998ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे माझे माझे मी हा अभिमान सोडून ब्रह्मा बाबांच्या पावलावर पाऊल ठेवा. ओम शांती. ब्राह्मण आत्म्यांचे भाग्य इतके मोठे आहे की स्वतः ईश्वर मुलांना तिलकधारी बनवतात. ब्रह्मा बाबाद्वारे मस्तकामध्ये स्मृतीचा तिलक लावतात. ब्राह्मण आत्म्यांना पवित्रतेच्या महामंत्राने लाईटचा ताज धारण करवून देतात. विश्वकल्याणकारी आत्मा बनवून जबाबदारीचा ताज घालतात. डबल ताज आहे. ईश्वर स्वतः दिल तख्त नशीन बनवतात. मुलं जन्मताच तिलक, ताज आणि तख्तधारी बनतात. सगळ्या मुलांचे लक्ष आहे की सूर्यवंशी बनायचे आहे. मग लक्षणही तसेच असायला पाहिजे. सूर्यवंशी बनण्याचे लक्ष असणे म्हणजे नेहमी विजयी. सूर्याच्या कला कमी जास्त होत नाहीत. सूर्य उदय होतो आणि अस्त होतो, म्हणजे अवस्था एकरस असायला पाहिजे. चंद्रवंशीची निशाणी आहे कधी हरणे आणि कधी जिंकणे, कधी सफलतामूर्त आणि कधी मेहनतमूर्त. प्रत्येकाचे लक्ष आहे बाप समान बनायचे आहे. बापाचे स्वरूप आहे सहज विजयी स्वरूप. जसे बापाचे तसे मुलांचेही एकरस स्वरूप असायला पाहिजे. एक आहे नंबर 1 आणि दुसरे आहे नंबरवार. ब्रह्मा बाबांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणे, असे चालणे सहज असते. नवीन रस्ता शोधणे कठीण असते.
पूर्वी खेड्यांमध्ये पायवाट असायची. पायवाटेवर चालताना बरोबर पावलावर पाऊल पडत होतं. म्हणजे पुढे काही गारा असेल, काटे असतील तर त्या समोरच्याला टुचतील, म्हणजे मागचा आपोआपच सावध होतो. म्हणजे त्या अर्थाने बरोबर होतं ते पावलावर पाऊल टाकणे. आता रस्ते खूप मोठे मोठे रुंद आहेत. मागे चालणे तर सोडाच, पण बरोबरसुद्धा चालत नाहीत. सगळ्यांनाच ओव्हरटेक करायची घाई असते. मी पुढे कसा जाईन हाच प्रत्येकाचा विचार असतो. बाबा म्हणतात, प्रत्येक कर्म करताना पहिले विचार करा. मनात संकल्प आला तर बोलताना, कर्ममध्ये संबंध संपर्कात येताना स्वतःलाच विचारा, हे कर्म ब्रह्मा बाप समान आहेत का? जर बाबांचे संपूर्ण अनुकरण करता आले तर नेहमी स्वतःला सहज पुरुषार्थी अनुभव करता येईल आणि नेहमी संपूर्णताची मंजिल जवळ अनुभव होईल. अनेकांना प्रश्न पडतो, बाबा वतनमध्ये काय करतात? बाबा सांगतात, बाबा वतनमध्ये मुलांचे आव्हान करतात. आओ बच्चे, मीठे बच्चे, जल्दी जल्दी आओ. प्रकृती आपले कोणतेही रंग दाखवेल. मुलांनी फरिश्ता बनून बाप समान अव्यक्त रूपधारी बनून प्रकृतीच्या प्रत्येक दृश्याला पाहायला तयार असायला पाहिजे. बाबा विचारतात, प्रकृतीच्या हलचलच्या प्रभावापासून मुक्त फरिश्ते बनले का? ब्रह्मा बाबा अव्यक्त बनले, कारण मुलांना विश्वकल्याणाचे कार्य देऊन बंधनांपासून मुक्त होऊन सेवेची गती तीव्र करायची होती. यासाठी निमित्त बनायचे होते. सेवेमध्ये तीव्र गती ब्रह्मा बाबांमुळेच आली. पण राज्य अधिकारी एकटे बाबा बनणार नाहीत, म्हणून साकारमध्ये निमित्त साकार रूपधारी मुलांना बनवले आहे.
पण शेवटी सर्व मुलांना व्यक्तमध्ये अव्यक्त फरिश्ता बनून विश्वकल्याणाच्या सेवेची गती तीव्र करून समाप्ती करायची आहे. संपन्न बनायचे आहे आणि संपन्न बनवायचे आहे. बाबा विचारतात, विश्वकल्याणकारीची हद कोणती असते? हे सगळे सोडावे लागेल. हा सुद्धा देह अभिमान आहे. देहाचं भान हे तरी कमी असते, पण देह अभिमान खूप सूक्ष्म आहे. माझे माझे हे सगळे देह अभिमानमध्ये येते. मग ती आपली एखादी विशेषता असो की एखादा गुण असो की माझी सेवा असो, हा अभिमान सोडल्याशिवाय समान बनता येणार नाही. ओम शांती.